योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली. आयुर्वेदिक औषधे, साबण, टूथपेस्ट, बिस्किटे, मध, आवळा ज्यूस, ॲलोवेरा ज्यूस, आयुर्वेदिक तेल, हँडवॉश यासारखी पतंजलीची A to Z सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी. चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या. आमचा पत्ता: संयोग एंटरप्राइजेस, पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स, शिवप्रताप गोल्ड टॉवर, Vita. संपर्क 8412922805 व 79724 21453. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोकसभा निवडणुकीत वंचित आघाडीच्या भूमिकेमुळेच खासदार विशाल पाटील यांचे पारडे जड झाले होते. महाराष्ट्राच्या राजकारणात कुणाला जिंकवण्याची तर कुणाला पाडण्याची ताकद असलेल्या वंचित आघाडीने आता Khanapur आटपाडीत लक्ष घातल्याने इच्छुक उमेदवारांमध्ये भीतीचे वातावरण झाल्याचे दिसत आहे. महायुतीतीलच युवा नेते सुहास बाबर, ॲडव्होकेट वैभव पाटील तर आटपाडीचे ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी विधानसभेसाठी रान तापवायला सुरुवात केल्याने आता प्रकाश आंबेडकर यांनी वंचितकडून ओबीसी राज्यनेते संग्राम माने यांना उमेदवारी देण्याचे ठरवल्याने Khanapur आटपाडीत खळबळ उडाली आहे. संग्राम माने यांनी मतदारसंघात ओबीसीची मोठ बांधली असून त्यांची उमेदवारी झाली तर Khanapur आटपाडीत मोठा उलटफेर होऊ शकतो. प्रत्येक गावात ओबीसीची ताकद मोठी आहे आणि marathi मतांमध्ये विभागणी झाली तर ओबीसीला फायदा होऊ शकतो. किंबहुना संग्राम माने यांच्या उमेदवारीने मोठा उलटफेरही होऊ शकतो. Khanapur आटपाडीत जर प्रकाश आंबेडकर यांच्या सभा झाल्या तर मात्र झोपलेला वंचित समाज एका छताखाली येऊन मोठा संघर्षही होऊ शकतो. त्यामुळे संग्राम माने यांच्या उमेदवारीला महत्त्व प्राप्त झाले आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते यांच्याबरोबर अनेक लहान मोठे ओबीसी नेते एकत्र आले तर त्यांची ताकद वाढू शकते. अनेक आंदोलनांनी संग्राम माने यांनी ओबीसीची मोठ बांधली आहे. तसेच प्रस्थापित उमेदवारच परत रिंगणात उतरणार असल्याने नवीन पर्याय म्हणूनही एक मोठी ताकद त्यांच्या पाठीशी राहू शकते. त्यामुळेही त्यांच्या उमेदवारीला संपूर्ण ओबीसी समाजाचा पाठिंबा मिळत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी दहशत असलेला वंचित बहुजन आघाडी आता Khanapur आटपाडी मतदारसंघात ताकदीने उतरणार असून सतरंजा उचलण्याची भावना झालेला ओबीसी समाज एका तरुण उमद्या नेतृत्वाला बळ देण्यासाठी तयार झाला आहे आणि त्यामुळेच येणाऱ्या विधानसभेला युवा राज्य ओबीसी नेते संग्राम माने यांना मोठी ताकद मिळून मोठा उलटफेर करण्यास वंचित बहुजन आघाडी तयार झाल्याचे दिसते. Abhijit Shinde, Prime News, Vita.